काही अशा सेवा किंवा काही अशा पूजा असतात ज्या वर्षभरातून एकदाच कराव्या लागतात आणि त्याचं जे काही फळ आहे ते आपल्याला वर्षभरासाठी मिळतं. त्यातलंच एक आहे धनत्रयोदशीच्या दिवशी केलं जाणारं यमदीपदान. यमदीपदान म्हणजे अपातकालीन मृत्यू टाळणे. नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहूया यमदीपदान कधी व कसं केलं जातं, त्याचे फायदे काय आहेत आणि थोडीशी माहिती जाणून घेऊया. अंधाराकडून उजेडाकडे नेणारा सण हा म्हणजे दिवाळी. उत्साह, प्रेम आणि आपुलकी आनंद देणारा सण म्हणजेच दिवाळी. दिवाळी हा सणांचा राजा आहे. तर वसुबारशीपासून या सणाला सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी असते धनतेरस. धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते आणि त्याच दिवशी सायंकाळी यमदीप दान केलं जातं. आता यमदीप दान करायला त्या दिवशी विशेष असं महत्त्व आहे आणि ही पूजा वर्षभरातून एकदाच येते, तर ती कशी करायची चला पाहूया. तर इथे मी एक पाट घेतलेला आहे, त्यावरती आसन ठेवलंय आणि तांदूळाने त्यावरती स्वस्तिक काढलेला आहे. आपल्याला इथे पाट घेण्याची गरज नाही. ज्या दिवशी आपण म्हणजे दीपदान करू त्या दिवशी आपल्याला फक्त एक ताट घ्यायचे. ताटामध्ये दिवा ठेवून त्याखाली धान्य ठेवून किंवा स्वस्तिक काढून आपण ही पूजा करू शकतो. तर ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये धनतेरस ही 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार रोजी आहे. काही ठिकाणी धनतेरस म्हणतात तर काही ठिकाणी धनत्रयोदशी म्हणलं जातं. तर ही अश्विन महिन्यातील 13व्या दिवशी येणारा जो हा सण आहे तो साजरा केला जातो. या दिवशी देवांचे जे वैद्य आहेत धन्वंतरी यांचा जन्म झाल्याचा दिवस असतो. त्याच्यामुळे ना आपलं आयुष्य निरोगी आणि निरामय राहावं त्यासाठी हे धन्वंतरी देवाची पूजा केली जाते आणि त्याच दिवशी सायंकाळी यमदीप दान केलं जातं. तर या यमदीपदानासाठी कणकेचा दिवा बनवला जातो. ही कणिक आपण कशी मळायची, तर कणिक मळताना त्यामध्ये मीठ नसावं आणि चिमूटभर हळद टाकावी आणि त्यानंतर कणकेचा दिवा बनवून घ्यावा. दिवा शक्यतो थोडासा मोठा असावा म्हणजे दीर्घकाळापर्यंत तो जळला जाईल. त्यासोबतच यमदीपदान म्हणजे जे काही आपत्कालीन मृत्यू असतात तर ते टाळावे, आपल्या कुटुंबावरती असला कोणताही अपघात येऊ नये यासाठी हे दीपपूजन केलं जातं. सोबतच आपण कुटुंबासाठी एक उपचार सुद्धा करणार आहोत. तो कसा करायचा हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी मोठा असा दिवा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर एक ताट घेतलंय, त्यामध्ये ना अगोदर आपण थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर त्यावर दिवा ठेवायचा. यामध्ये मी तेल घालून वात सुद्धा घातलेले आहे. आता आपण हा दिवा पेटवून घ्यायचा. हा दिवा आपण कुठे ठेवायचा किंवा याचं पूजन कसं करायचं किंवा कुटुंबासाठी आपण काय प्रार्थना करायची, यमदेवाला काय सांगायचं, तर तेच आपण आता पाहूया. इथे मी दीप जो आहे तो प्रज्वलित करून घेते. बऱ्याच ठिकाणी ह्या कणकेच्या दिव्यासोबत दोन बळी सुद्धा बनवले जातात आणि ते दिव्याच्या बाजूला ठेवले जातात. तर भाग बदलला की प्रथा सुद्धा बदलते. आपल्याकडे ज्या पद्धती आहेत त्या आपण म्हणजे फॉलो करू शकतो. त्यानंतर दिव्याला मी हळदी कुंकू लावून घेते. आता हा जो दिवा आहे हा दिवा धनतेरसच्या संध्याकाळी आपण लावल्याच्या नंतर आपल्या घरातील जर म्हणजे लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांवरून सुद्धा आपण उतरून टाकू शकतो, म्हणजे दृष्ट काढून तो नंतर बाहेर ठेवू शकतो.
त्यानंतर इथे आपण आपल्या जे काही कुटुंब आहे त्या कुटुंबासाठी उपाय करणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, जो आपण दिवा घेतलेला होता त्यामध्ये मी 1 रुपयाचा सिक्का, त्यासोबतच त्याला नैवेद्य म्हणून थोडीशी साखर आणि थोडेसे तांदूळ देखील टाकून घेतलेले आहेत. आता बाजूला सुद्धा मी 1 रुपयाची 2 रुपयाची नाणी घेतलेली आहेत. आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील म्हणजे 3 व्यक्ती 4 व्यक्ती त्यांच्या नावाने तेवढे सिक्के घ्यायचे आहेत. मी इथे 5 व्यक्तीच्या नावाने 5 सिक्के घेऊन त्यांची सुद्धा पूजा केलेली आहे. तर या दिवशी विशेषतः पांढऱ्या फुलांना जास्त महत्त्व असतं, म्हणजे दिव्याला पांढरी फुलं ठेवायची असतात. तर बघा, जे काही आपण 1 रुपयाचे सिक्के आपल्या कुटुंबाच्या नावाने घेतलेले आहेत तर तेही त्या ताटात ठेवायचे. इथे ताट थोडंसं मोठं घेतलंय पण ताट थोडंसं छोटं घ्यायचं आणि त्यामध्ये ठेवून ते आपण कुठे ठेवणार आहोत तर पाहूया. तर हा जो दिवा आहे हा आपल्याला आपल्या दाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. त्यामुळे एकमुखी दिवा बनवावा म्हणजे तो अगदी व्यवस्थितरित्या तिथे ठेवता येतो. त्यानंतर दिव्याला घरातील सर्व व्यक्तींनी नमस्कार करायचा आहे आणि आपण दिव्याकडे प्रार्थना काय करायची तर ये यमदेवा, माझ्या घरामध्ये कोणालाही अपमृत्यू म्हणजे ॲक्सिडेंट किंवा अपघाती मृत्यू असा मृत्यू घरामध्ये कोणालाच येऊ नये अशी प्रार्थना करायची आहे. तर यमदीपदान करणे म्हणजेच यमदेवतेसाठी हा एक दिवा लावणे यालाच यमदीपदान असं म्हटलं जातं. तर धनतेरसेच्या दिवशी यमदीपदानाला विशेष असं महत्त्व सांगितलेलं आहे आणि याची फलप्राप्ती देखील आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होते. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही सुद्धा यमदीपदान नक्की करा आणि आपल्या कुटुंबासाठी यमदेवाकडे प्रार्थना करा की आपल्यावरती किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींवरती कोणत्याही प्रकारचा अपघात किंवा आपत्कालीन मृत्यू येऊन देऊ नको. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने आपण यमदीपदान करायचं आहे आणि ही पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.